कधीकधी असा अनुभव येतो की ज्या व्यक्तीला आपण आपलं मानतो ती व्यक्ती आपली कधीच नसते आणि ज्या व्यक्तीवरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तीच व्यक्ती कधीकधी आपला विश्वासघात करते. आता या गोष्टी जीवावर सुद्धा बेतू शकतात. एखाद्यावरती विश्वास ठेवणं हे जीवावरही बेतू शकतं. अशाच पद्धतीची एक घटना पनवेल या ठिकाणच्या एका व्यक्तीच्या बाबतीमध्ये घडलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईमध्ये किंवा मुंबईजवळच्या पनवेलमध्ये. त्या ठिकाणचं खांदेश्वर वसाहत आहे, त्या ठिकाणी सेक्टर नंबर 9 आहे. तिथलं PL 5 टाईपमधील सिद्धिविनायक इमारत आहे. त्या इमारतीमध्ये साधारणपणे 55-58 वर्षाचे विष्णू बाबाजी गवळी राहत आहेत. त्यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी आहेत अश्विनी विष्णू गवळी. आता पती विष्णू गवळी यांचा एक भाऊ आहे, त्यांचं नाव आहे शिवाजी गवळी आणि ते त्याच परिसरामध्ये राहत आहेत. विष्णू गवळी हे अनेक वर्षापासून शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक आहेत आणि अनेक वर्षापासून शिवसेनेचं ते काम करत आहेत. अत्यंत विश्वसनीय निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. आता गवळीजी हे माध्यमांमधून सुद्धा प्रसिद्ध आहेत आणि अनेक राजकारण्यांबरोबर ती त्यांचे चांगले संबंध आहेत आणि अनेक वर्षापासून अंदमान पोर्ट ब्लेअर या ठिकाणी महाराष्ट्र मंडळाचं ते काम पाहत आहेत. वीर सावरकरांच्या विचारांचं ते प्रसार करतात आणि सरकारी प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये ते स्वतःची ओळख लपून गुप्तहेर म्हणून काम करतायत. आणि घरची परिस्थिती चांगली आहे, कुटुंब चांगलं आहे, संपत्ती, पत्नी, घर, गाडी, बंगला वगैरे सगळं काही सुरळीत आहे, चांगलं आहे. आता त्यांनी एक वाहन चालक नोकरीवरती ठेवला होता, नाव आहे समीर मोहन ठाकरे, वय वर्ष साधारण 26, हा राहणार आहे नेरे या ठिकाणचा. हा जो आहे तो कायम विष्णू गवळी आणि त्यांच्या पत्नी अश्विनी गवळी यांचं वाहन चालवायचा. तारीख आहे 9 ऑगस्ट 2024. आता या दिवशी पती विष्णू गवळी झोपेतून उठलेच नव्हते. पत्नी घाबरलेली होती. पतीला उठवण्याचा प्रयत्न केला, आरडाओरडा केला, शेजारी पाजारी जमा झाले आणि दीर शिवाजी गवळी यांनासुद्धा बोलावण्यात आलं. सगळे धावत आले होते आणि सगळ्यांनी विष्णू गवळी यांना उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते झोपेतून उठले नाहीत. त्यानंतर त्यांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासलं आणि त्यांना मृत घोषित केलं आणि यामुळे सगळ्यांना मोठा धक्का बसला होता. सगळीकडे ही माहिती पसरली होती, शोक पसरलेला होता. अकस्मात मृत्यू झाल्याची सगळीकडे माहिती गेली. मात्र विष्णू गवळी यांचे बंधू शिवाजी गवळी यांना आपल्या भावाच्या मृत्यूच्या पाठीमागे संशय यायला लागला होता की कालपर्यंत चांगला दिसणारा भाऊ आत्ता अचानकपणे कसा काय मृत्युमुखी पडला, ही त्यांच्या मनात शंका होती आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरलेली होती. त्यानंतर अश्विनी गवळी यांनीच खांदेश्वर पोलीस जे आहेत त्यांना माहिती दिली. पोलिसांनी देखील प्राथमिक तपास करत अकस्मात मृत्यूची नोंद केली.
आता विष्णू गवळी नाव मोठं असल्यामुळे पोलिसांनी सगळ्या बाबी तपासून घ्यायला सुरुवात केली होती. अशातच गवळी यांचे बंधू शिवाजी यांनी पोलिसांकडे विष्णू गवळी यांची हत्या झाली असावी असा अंदाज वर्तवलेला होता. शंका उपस्थित केली आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्याचा निर्णय घेतला होता. मृतदेह ताब्यात घेतला, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली आणि त्यानंतर सगळ्यांना धक्का बसला, कारण शवविच्छेदन अहवालामध्ये मृत्यूचं धक्कादायक कारण समोर आलेलं होतं. विष्णू गवळी यांचा मृत्यू अकस्मात नसून ती एक हत्या होती असं समोर आलं होतं. आता हत्येच्या बातमीमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जायला लागली होती. खांदेश्वर पोलीस जे आहेत त्यांनी तपासाला सुरुवात केली. मयत व्यक्तीच्या जवळच्या सगळ्यांची चौकशी सुरू झाली होती. त्यानंतर मात्र 11 ऑगस्ट 2024 रविवार रोजी चौकशीमध्ये पोलिसांना पोलीस ठाण्यामध्येच एक पत्र मिळालं होतं, जे पत्र साधारणपणे एक आठवड्याभरापूर्वी मयत विष्णू गवळी यांनी खांदेश्वर पोलिसांना दिलेलं होतं. या पत्रामध्ये धक्कादायक खुलासा करण्यात आला होता. या पत्रात कदाचित विष्णू गवळी यांनी आधीच आपली हत्या होणार असल्याची माहिती दिलेली होती. त्याचबरोबर ते हत्या कोण करणार याची देखील माहिती लिहिलेली होती. पत्र पोलिसांच्या हातात लागलं. त्यानंतर एक संशयित नाव समोर आलं होतं आणि ते होतं समीर ठाकरे. समीर ठाकरे हा मयत विष्णू गवळी यांच्या वाहनचालक म्हणून काम करत होता. मात्र विष्णू गवळी यांनी पत्रामध्ये समीर ठाकरेचं नाव का टाकलं असेल, का त्याला मृत्यूला जबाबदार म्हटलं असेल आणि समीर ठाकरे आपल्या मालकाची हत्या का करेल असे अनेक प्रश्न समोर उभे राहिले होते. पोलिसांनी 11 ऑगस्टला रविवारी संशयित समीर ठाकरे जो आहे त्याला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली. सुरुवातीला तो काहीच केलं नाही, मला त्यातलं काहीच माहीत नाही असं सांगत होता. मात्र पत्राच्या आधारे पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली, विचारपूस केली, पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर धक्कादायक खुलासा झालेला होता. वाहन चालक समीर ठाकरे यानंच मालक विष्णू गवळी यांची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. मात्र हत्या का केली होती, कशी केली होती, इतर कोण सहभागी होतं का याची विचारपूस केली आणि त्यावेळेस अजून धक्कादायक गोष्ट समोर आली. समीर ठाकरेनं या हत्येच्या पाठीमागे एका महिलेचं नाव घेतलं आणि ते नाव होतं विष्णू गवळी यांच्या पत्नीचं, अश्विनी गवळी यांचं. अश्विनी गवळी हिनंच समीर ठाकरे याच्याबरोबर ती मिळून हत्याकांड घडवलेलं होतं. मात्र प्रश्न हा होता की ही हत्या का झालेली होती. अश्विनी गवळी आणि समीर ठाकरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि सगळी हकीकत समोर आलेली होती. विष्णू गवळी आणि अश्विनी गवळी यांचा सुखानं संसार चाललेला होता. काही वर्षापूर्वीच विष्णू गवळी यांच्याकडे समीर ठाकरे हा वाहन चालक म्हणून कामाला लागलेला होता आणि विष्णू यांच्याकडे प्रचंड संपत्ती होती. समीर ठाकरे हा कधी विष्णू गवळी यांचं वाहन चालवायचा तर कधी मालकीन अश्विनी गवळी यांचं वाहन चालवायचा किंवा त्यांना वाहनामधून घेऊन जायचा. आता अत्यंत विश्वासू अशा पद्धतीचा समीर ठाकरे होता. त्यानं विश्वास संपादन दोघांचाही केलेला होता आणि त्यामुळे मग विष्णू जे आहेत ते समीरवरती डोळे झाकून विश्वास ठेवायचे, मात्र या विश्वासाला समीर ठाकरेनं तडा दिलेला होता. अश्विनी यांचं वाहन चालवता चालवता समीर ठाकरे आणि अश्विनी गवळी या दोघांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली. मात्र 2024च्या जुलैनंतर विष्णू गवळी यांना पत्नी आणि वाहन चालक यांच्या प्रेमसंबंधाबद्दलची कुणकुण लागली. त्यांच्या इंस्टाग्रामवरून काही चॅटिंग ज्या आहेत त्या पतींनी पाहिल्या, त्यामुळे पती पत्नीमध्ये वाद सुरू झाले होते. आता पतीनं पत्नीला वाहन चालकापासून दूर राहण्यासाठी सांगितलं होतं, भेटण्याला मज्जाव केलेला होता. तरीसुद्धा या दोघांचं भेटणं गपचूप चालूच होतं, पण पती आता आडकाठी ठरत होता, अडथळा ठरत होता. दोन्ही प्रेमी एकमेकांना भेटण्यासाठी तडफडत होते आणि यामुळे घरामध्ये पती पत्नीमधला वाद जो आहे तो प्रचंड वाढलेला होता. आणि अशातच विष्णू गवळी यांना आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो हे जाणवलं आणि त्यांनी एका आठवड्यापूर्वीच खांदेश्वर पोलिसांना एक पत्र लिहिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी आपल्या जीवाला काही बरं वाईट झालं तर वाहन चालक समीर ठाकरे जबाबदार राहील असं लिहिलेलं होतं. आता इकडं ही बाब मात्र पत्नी आणि तिच्या प्रियकराला माहीत नव्हती आणि दोघांना भेटता येत नसल्यामुळे ते दोघंही तडफडत होते आणि त्यामुळेच त्यांनी मग पती विष्णू गवळी यांच्या हत्येचा कट रचायला सुरुवात केलेली होती आणि विष्णू गवळी यांचं अकस्मात निधन झाले अशा पद्धतीनं दाखवायचं आणि त्यानंतर या दोघांनाही मार्ग मोकळा होईल. त्याचबरोबर ती त्यांची जी संपत्ती आहे ती संपत्तीसुद्धा अश्विनीला मिळेल आणि साहजिकच त्याचा उपयोग मग नंतर हे दोघं एकत्र येतील आणि त्या संपत्तीवरती प्रियकर आणि प्रेयसी यांचा हक्क असेल किंवा हे लोक त्याच्यावरती मौजमजा करतील, म्हणजे पैसा परी पैसा मिळेल, अडथळा दूर होईल आणि दोघांनाही एकमेकांच्या बरोबर राहता येईल अशा पद्धतीनं यांनी कट रचला आणि कटाला अंतिम रूप दिलं होतं. तारीख आहे 8 ऑगस्ट 2024. तर त्या मध्यरात्री प्रेयसी आणि प्रियकर या दोघांनी मिळून घरातच हत्या केलेली होती आणि हत्या केल्यानंतर सगळे पुरावे नष्ट करत समीर ठाकरे अंधारातनं निघून गेलेला होता. आणि सकाळी पत्नी जी आहे तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली, पती अचानकपणे त्यांचा मृत्यू झाला आहे वगैरे वगैरे. त्यानंतर सगळ्यांना बोलावून घेतलं आणि स्वतः पोलिसांमध्ये देखील माहिती दिलेली होती. मात्र एक धडधाकट माणूस एकदम कसं काय मृत्युमुखी पडणार आणि त्यामुळे ही बाब जी आहे ती भावाला खटकली आणि त्यानंतर मग त्यांनी शंका उपस्थित केली आणि पोलिसांनी नंतर या घटनेचा छडा लावला किंवा हत्येचा छडा लावलेला होता आणि हत्येच्या 3 दिवसातच हे पूर्ण प्रकरण उलगडलं गेलेलं होतं. आता या घटनेचा अजून तपास चालला आहे, कदाचित काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते. आता अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत याच्यासाठी काय उपाय केले पाहिजेत याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.